बाभुळगाव तालुक्यातील येरंडगाव येथे किरकोळ कारणावरून कानाला चावा घेण्याची घटना घडली आहे. तालुक्यातील येरंडगाव येथे नालीतील कचरा टाकण्यावरून झालेल्या किरकोळ वादातून मारहाणीची धक्कादायक घटना घडली. दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी एका तरुणाला गंभीर दुखापत झाली. त्याच्या उजव्या कानाला आरोपीने चावा घेतल्याने समोर आले आहे. गणेश उंगडरा उंगडराव डायरे वय पस्तीस राहणार एरंडगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार नऊच्या सुमारास आरोपी रामकृष्ण विठ्ठलराव डायरे वय पन्नास व त्यांची पत्नी सविता रामकृष्ण डायरे वय पंचेचाळीस दोघेही राहणार एरंडगाव हे घरासमोरील नालीतील कचरा व माती रस्त्यावर टाकत होते. तेव्हा तक्रारदाराच्या वडिलांनी त्यांना कचरा त्या बाजूला टाकण्यास व नालीतील पाईप बसवण्यास सांगितले. वाद सोडवण्यासाठी गणेश डायरे आल्यावर आरोपीची पत्नी सविता तिने तिथे आली व दोघांनी मिळून गणेशवर थापडभुक्क्यांनी मारहाण केली. या दरम्यान रामकृष्ण यांनी गणेशच्या कानाला चावा घेऊन जखमी केले व फिर्यादीच्या तक्रारीनुसार बाभुळगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व पुढील तपास बाभुळगाव पोलीस करीत आहेत.